हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे सुंदर असं पाटावर टाकण्याचं वस्त्र कसं बनवायचं ते. तर मी इथे 18 बाय 18चं म्हणजे 19 बाय 19चं मेन फॅब्रिक आणि अस्तर घेतलेलं आहे. त्यानंतर 8 इंचाची पट्टी घेतलेली आहे जी मला खाली झालर म्हणून लावायची आहे. उंचीला मी 8 इंच घेतलेली आहे. रुंदीला तुम्ही जितक्या लेयर्स करणार आहात तितक्या घ्यायच्या आहेत. तर मी ते दोन्ही पट्ट्या जॉईन करून घेते आहे, कारण तितकं लांब असं फॅब्रिक आपल्याकडे नसतं शक्यतो. तर हिरवा मेन फॅब्रिक आहे आणि त्याला येल्लो कलरचं झालर मी लावणार आहे. पूर्ण झाल्यानंतर अतिशय सुंदर दिसतं ते. तर मी याला आधी खालून फोल्ड करून घेते, कारण त्या बाजूला मला लेस अटॅच करायची आहे. लेस अटॅच केल्यानंतर अतिशय सुंदर दिसतं आणि ते प्लेट्स पाडल्यानंतर अटॅच करण्यासाठी थोडासा जास्त वेळ जातो, त्यामुळे आधीच मी अटॅच करून घेते आहे. या पद्धतीने दाबपट्टी देऊन घेतल्यानंतर यामधून कोणतेही धागे दोरे बाहेर पडत नाहीत, यासाठी आधी दाबपट्टी देऊन मी पॅक करून घेते. आणि तुम्ही हे काम जितकं फिनिशिंगने करताय, तुम्हाला जर सेलिंगसाठी हे करायचं असेल तर तुम्ही काम हे अगदी व्यवस्थित आणि फिनिशिंगनेच केलं पाहिजे. त्यासाठी मी अगदी व्यवस्थित ही पट्टी तयार करून घेते. त्यानंतर त्याला माझ्याकडे जे समोसा लेस आहे ती मी त्याला अटॅच करून घेते. तयार झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. तयार झाल्यानंतर ते अतिशय सुंदर दिसतं, त्यामुळेच म्हटलं पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. तर मी ते पूर्ण पट्टीलाही लेस अटॅच करून घेणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीची गळ पट्टी लावली तरीसुद्धा चालू शकेल. माझ्याकडे जे साहित्य आहे त्यात मी या वस्तू तयार करते आहे. तुमच्याकडे जे असेल त्यात तुम्ही तयार करू शकतात. तर 19 इंचचं कापड घेतलेलं आहे, अर्धा अर्धा इंच सगळ्या बाजूंनी अगदी व्यवस्थित ती पट्टी अटॅच करायची आहे. त्यामुळे मी हे आधी आखून घेते अर्धा इंचाचं माप आणि त्यानंतर मग त्यावरती मी प्लेट्स आधीच पाडून घेणार आहे, कारण शिवताना मला प्लेट्स पाडण्यामध्ये थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आधीच मी प्लेट्स पाडून घेते. आणि आधीच प्लेट पाडून आणि त्यानंतर मग हे अटॅच केलं तर कापड अटॅच करण्यामध्ये तुम्हाला किती कापड लागतो आहे, काय लागतो आहे, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला साधारण अंदाज येतो. त्यामुळे मी आधी प्लेट्स पाडून पिनने टक करून घेते ते, म्हणजे टीपही व्यवस्थित बसते, अंदाजही अगदी व्यवस्थित राहतो.
आणि टीप मारतानाही अगदी सोपं जातं. त्यासाठी मी आधीच हे सगळं अटॅच करून घेते व्यवस्थित आणि त्यानंतर मी टीप मारून घेणार आहे. अगदी छोट्या छोट्या टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत काय ते. तर बघू शकता इथे मी हे टक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता फायनल एक टीप मारून घेणार आहे. तुम्ही साधारण एक टीप मारली तरीसुद्धा पुरेसं होतं, कारण जो कपडा आहे तो तुम्हाला किती वापरायचा आहे काय हे साधारण तुम्ही यात अंदाज घेत असतात. त्यामुळे मग बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित माझी फ्रिल तयार झालेली आहे. तर मी सगळ्या बाजूनी अशी फ्रिल तयार करून घेते आणि त्यानंतर बघते. बघू शकता तुम्ही सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित फ्रिल तयार झालेली आहे. दुसरी मी टीप मारून घेते सगळे फायनल फिनिशिंगसाठी. त्यानंतर मला अस्तरसुद्धा जॉईन करायचं आहे, ते मी कसं करते काय ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर बघू शकता मी फ्रिल आतमध्ये घेतलेली आहे आणि वरून अस्तर टाकते. तर हे कशासाठी, जर ह्या सगळ्या टिपा ज्या मारलेल्या आहेत त्या आतमध्ये दाबल्या जाव्यात, त्यावरती कुठेही दिसू नये यासाठी मी हे आयडिया कायमस्वरूपी करत असते. तर तुम्हाला ही आयडिया आवडत असेल तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने करू शकता. मी या पद्धतीने सगळ्या बाजूनी व्यवस्थित मोजमाप करून टिपा मारून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते हे कसं अटॅच झालेलं आहे. तुम्ही जेव्हा चौरंगावरती हे वस्त्र टाकतात त्यावेळेस अतिशय सुंदर दिसतं, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. फायनल लुकसुद्धा मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागेल. तर बघू शकताय मी एका साईडने थोडीशी जागा ठेवून ते सगळं आतमधून बाहेर काढून घेतलं. तर बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित दिसतं. त्यानंतर जी माझ्याकडे लेस आहे ती पूर्ण काठाला अटॅच करून घेतली. ग्रीन कलरला येल्लो कलरचं कॉम्बिनेशन खूप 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 सुंदर दिसतं. आणि जी माझ्याकडे गोल्डन लेस होती ती मी याला अटॅच करून घेते. तुमच्याकडे जर जरा ब्रॉड लेस असेल तर तुम्ही तीसुद्धा अटॅच करू शकतात. माझ्याकडे छोट्या छोट्या लेस आहेत सगळ्या, तर त्या मी अटॅच करते, पण लुकला अतिशय सुंदर दिसतं. आणि ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा बनवता त्यावेळेस थोडंफार तरी चुकू शकतो, पण जेव्हा तुम्ही सराव करता या गोष्टींचा सतत त्यावेळेस नक्कीच हे छान जमतात मला. तर हे चौरंगासन मी बनवलेलं आहे. ज्यांना कुणाला ऑर्डर करायचं असेल त्यांनी 7262021743 या व्हॉट्सअप नंबरवरती नक्की ऑर्डर करू शकता. मी ते डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वरती माझा नंबर अटॅच करेन, तिथून तुम्ही तो नंबर घेऊन मला एकदा व्हॉट्सअप करू शकताय. तर या पद्धतीने माझं फायनल चौरंगासन तयार करून झालेलं होतं. पण म्हटलं अजून त्याच्यात काहीतरी नवीन करायला हवं, म्हणून मग मी स्वस्तिक काढण्यासाठी अंदाज मोजमाप घेतलं, मध्ये सेंटर काढला त्याचा आणि चौरंग आखून म्हणजे स्वस्तिक आखून घेतलं, कारण मला यामध्ये स्वस्तिक बनवायचं होतं. तर ते कशाचं काय कसं बनवलेलं आहे ते सगळं तुम्हाला शेवटी बघायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. आणि एक कमेंट करून सांगा की मी आज बनवलेलं चौरंगासन तुम्हाला आवडलेलं आहे की नाही. आवडलं असेल तर आवर्जून एक कमेंट नक्की करा. तर माझ्याकडे दुसरी एक छोटीशी बारीक लेस आहे, ती मी इथे स्वस्तिकमध्ये अटॅच करते आहे. या काही गोष्टी अगदी छोट्या छोट्या बारीक कराव्या लागतात. हे चौरंगासन बनवण्याचा माझा पहिला प्रयत्न अत्यंत यशस्वी, उत्तमरित्या यशस्वी झालेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यांना हे चौरंगासन ऑर्डर करायचं आहे त्यांनी 7262021743 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती ऑर्डरसाठी मला मेसेज करू शकताय. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा आसन करून मिळतील. माझ्याकडे कमलासन उपलब्ध आहे, ताटावरचं आसन उपलब्ध आहे, चौरंगासन उपलब्ध आहे, कलशासन, समयासन या सगळ्या गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना ऑर्डर करायच्या आहेत त्यांनी 7262021743 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती नक्कीच मेसेज करून ऑर्डर करू शकताय. तर या पद्धतीने मी यावरती स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर फायनल लुक मी चौरंगावरती टाकूनसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे ते कसं दिसतंय ते. ते तुम्हाला कसं वाटतंय हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा. तर इथे ऑलमोस्ट माझा फायनल हे पूर्ण तयार झालेलं आहे. तर बघू शकता या पद्धतीने चौरंगासन तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत नक्की ऑर्डर करा.
चौरंगावर टाकेल तो मी.
Shri Swami Samarth. Bye bye.